नमस्कार मैत्रिणींनो, नमस्कार. आजचा डिव्हाइन टच श्री विठ्ठल आणि रखुमाईच्या वसंतपंचमी दिवशी झालेल्या विवाह सोहळ्याचे जो काही मी सोहळा अनुभवला, या अनुपम्य अशा सोहळ्याच्या वर्णनाचा. वसंतपंचमी दिवशी दरवर्षी पंढरपूर इथं श्री विठ्ठल आणि माता रुक्मिणीचा विवाह सोहळा संपन्न होतो आणि या विवाह सोहळ्यासाठी महाराष्ट्रातून आणि महाराष्ट्राच्या बाहेरून सुद्धा लाखो भाविक या सोहळ्यासाठी उपस्थित होतात. सभामंडपामध्ये सकाळी 6 वाजल्यापासून भाविक विठ्ठल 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 विठ्ठलचा गजर करत पांडुरंग आणि रुक्मिणीच्या विवाहासाठी नटून थटून उपस्थित असतात. या विवाह सोहळ्याची कथा उत्तरोत्तर रंगत गेलेली असते आणि दुपारी 12:30च्या मुहूर्तावर हा पांडुरंग आणि रुक्मिणीचा विवाह सोहळा संपन्न होत असतो. जगातलं पहिलं प्रेमपत्र की जे माता रुक्मिणीनं श्रीकृष्णाला लिहिलं, 7 श्लोकी असं हे प्रेमपत्र आपल्याला आपल्या पुराणांमध्ये पाहायला मिळतं. तर यालाच अनुसरून श्री रुक्मिणी मातेनं श्री पांडुरंगाशी जो विवाह केला, या विवाहाचं स्मरण म्हणून हा विवाह सोहळा संपन्न होतो. इतका अनुपम्य असा विलक्षण असा सोहळा पाहायला मिळाला. आजपर्यंत अनेक ठिकाणी लग्नाला जायची संधी मिळाली, नातेवाईक म्हणून, पाहुणे म्हणून, मित्रमैत्रिणी म्हणून, अनेक ठिकाणी सूत्रसंचालक म्हणून सुद्धा जायची संधी मिळाली. पण आजची ही जी संधी होती ती खरोखर विलक्षण अशी होती. मला तर वाटतं हा डिव्हाइन टच आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये यावा म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून मी अनुभवलेला हा अनुपम्य असा सोहळा आपण या क्षणचित्रांच्या माध्यमातून, काही व्हिडिओ क्लिपच्या माध्यमातून जरूर पहा. सकाळी 6 वाजल्यापासून सर्व भाविक भक्तांनी फुलून गेलेला सभामंडप पुष्पांनी, फुलांनी, पुष्पगुच्छांनी सुगंधित केलेला, नटवलेला, सजवलेला हा सभामंडप. मध्यभागी विवाह वेदी तयार करण्यात आलेली होती. श्री विठ्ठल आणि रुक्माईला पांढरा पोशाख परिधान करण्यात आलेला होता. वसंत पंचमीपासून रंगपंचमीपर्यंतचे हे जे दिवस आहेत यामध्ये श्री विठ्ठल आणि माता रुक्मिणीला पांढऱ्या रंगाची वस्त्र परिधान केली जातात आणि विवाह वेदीचा उत्तरोत्तर जल्लोष सुरू झाला, आपण बघू शकता व्हिडिओमध्ये. आणि ती घटिका आली आणि शुभ मुहूर्तावर सगळ्यांच्या अक्षदांच्या वर्षावामध्ये श्री विठ्ठल आणि रुक्मिणीचा विवाह संपन्न झाला. विवाह सोहळा संपन्न झाल्यानंतर भाविक भक्त महिलांनी फेर धरले, फुगड्या धरल्या, देवाचं सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागलं अशा गाण्याच्या तालावरती सगळेजण अगदी घरातलं लग्न असावं असे थिरकायला लागले. अनेक भाविक वाकून तिथं पडलेल्या देवाच्या डोईवर पडलेल्या अक्षदा गोळा करत होते. मी सुद्धा काही अक्षदा गोळा केल्या. असा आपल्या समाजामध्ये अशी एक श्रद्धा आहे, असा एक समज आहे की श्री विठ्ठल आणि रुक्मिणीच्या विवाहात अर्पण केलेल्या ज्या अक्षदा आहेत त्या ज्या वधूवरांचे विवाह जमत नाहीत त्यांच्या डोक्यावर जर अर्पण केल्या तर त्यांचा विवाह लवकर जमतो. आणि विवाह वेदीवर उभा असलेल्या म्हणजे लग्नामध्ये वधूवरांच्या डोक्यावर जर ह्या अक्षदा आपण अर्पण केल्या तर त्यांचाही संसार सुखाचा होतो, त्यांना सुद्धा या अक्षदांनी अक्षय असं सुख प्राप्त होतं. म्हणून मी सुद्धा ओंजळभर अक्षदा गोळा केल्या आणि माझ्या मित्रमैत्रिणींना माझ्या व्हॉट्सअपच्या स्टेटसवरून आवाहन केलं की माझ्याकडं श्री विठ्ठल रखुमाईच्या विवाह सोहळ्यातल्या त्यांच्यावरती अर्पण केलेल्या अक्षदा आहेत, माझ्याकडून जरूर न्या. तुम्हाला सुद्धा जर आवश्यक असतील तर जरूर या अक्षय सुख देणाऱ्या अक्षदा आपल्या घरातल्या वधूवरांसाठी अवश्य न्या. मला जसं या सोहळ्याला उपस्थित राहायची संधी मिळाली तशीच तुम्हाला सुद्धा मिळावी अशीच मी श्री विठ्ठल आणि रखुमाईच्या चरणी मनापासून प्रार्थना करते. या विवाह सोहळ्याला जाऊन आल्यानंतर लगेचच मी एका विवाह सोहळ्याला उपस्थित राहिले आणि त्या विवाह सोहळ्यात मला जे वेगळेपण जाणवलं ते सुद्धा पुढच्या व्हिडिओमध्ये याच गेटअपमध्ये नक्की तो पुढचा सुद्धा व्हिडिओ पहा. आजच्या व्हिडिओत इतकंच, भेटूया या विषयाच्या पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत नमस्कार.